नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करण्यासंदर्भात दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो काही शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने पारित केला त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्यासंदर्भात त्यातील निकष, अटी, शर्ती, कोणकोणत्या परिस्थितीमध्ये तुम्हाला प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळू शकतं या संदर्भात विविध विषयांवर आपण वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ हे बनवलेले आहेत. परंतु सतत प्रकल्पग्रस्त व्यक्ती किंवा विद्यार्थी यांची मागणी होती की दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा जो काही शासन निर्णय आलेला आहे तो शासन निर्णय त्यांना सम समजून घेण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत, म्हणून त्यांनी विनंती केली की त्या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवा. म्हणून त्यांच्या विनंतीस मान देऊन आजचा व्हिडिओ आपण त्या विद्यार्थ्यांसाठी तयार करीत आहोत. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली की प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करण्यासंदर्भात दोन मे दोन हजार सोळा रोजी शासनाने या अगोदरच एक शासन निर्णय पारित केलेला होता. त्या शासन निर्णयामध्ये ज्या काही अटी आणि शर्ती या दिलेल्या होत्या तर त्याच्यातील पहिला जे काही अनुक्रम नंबर होता तर त्यामध्ये फक्त एक अट अशी घालण्यात आली की जर ते प्रमाणपत्र हस्तांतरण करून घ्यायचं असेल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र सुरुवातीच्या शासन निर्णयामध्ये हस्तांतरण करण्यासाठी सहा महिन्याची अट ही लागू होती. म्हणजे एका व्यक्तीच्या नावे जर प्रमाणपत्र असेल आणि ते जर दुसऱ्या नाव दुसऱ्या व्यक्तीच्या नावे हस्तांतरण केलं आणि जर ते दुसऱ्यांदा जर ते प्रमाणपत्र हस्तांतरण करायचं असेल तर अशा परिस्थितीत सहा महिन्याच्या कालावधीपर्यंत तुम्हाला ते प्रमाणपत्र हे हस्तांतरण करता येत नव्हतं. परंतु या दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार ते प्रमाणपत्र प्रथमतः हस्तांतरण करण्यासाठी सहा महिन्याची जी कालमर्यादा होती ती संपुष्टात आणलेली आहे. परंतु जर त्यानंतर जर दुसऱ्या वेळेस प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे हस्तांतरण करायचे असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला सहा महिने थांबावं लागेल. म्हणजे एकदा प्रमाणपत्र हस्तांतरण केल्यानंतर ते जर दुसऱ्या व्यक्तीच्या नावे हस्तांतरण करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सहा महिन्याची कालमर्यादा ही या दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये घालून देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, प्रमाणपत्र हस्तांतरण करण्याबाबतचे जे नियम होते ते दोन मे दोन हजार सोळाच्या शासन निर्णयामध्ये होते. त्याचा उद्देश असा होता की काही लोकांकडे प्रमाणपत्र असून देखील त्याचा जर त्यांनी आज पावेतो उपयोग केलेला नसेल किंवा त्यांच्या शिक्षणाच्या अभावी किंवा शासनाच्या काही जाहिराती या आल्या नसतील तर त्याच्या कारणामुळे जर त्या प्रमाणपत्राचा वापर केला गेला नसेल, उपयोग झाला नसेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या प्रमाणपत्राची कायदेशीर वैधता टिकवून ठेवण्यासाठी हस्तांतरणाचा नियम हा दिनांक दोन मे दोन हजार सोळा रोजीच्या शासन निर्णयानुसार घालून देण्यात आला होता. परंतु तरी देखील प्रमाणपत्र हस्तांतरण करण्यासंदर्भात काही अटी आणि शर्ती हे त्या दोन मे दोन हजार सोळाच्या शासन निर्णयामध्ये होत्या. त्यामुळे त्या अटींचा सामना करून घेण्यासाठी काही लोकांना त्या समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. म्हणजे प्रथम प्रमाणपत्र हस्तांतरण करण्यासाठी सहा महिन्याची मुदत होती, परंतु काही वेळेस जर विद्यार्थी हे परीक्षेसाठी पात्र झाले असतील किंवा त्या प्रमाणपत्राच्या आधारे जर त्यांना नोकरी मिळत असेल तर सहा महिन्याची कालमर्यादा ही अडचण ठरत असल्यामुळे त्या संदर्भातली बाब ही शासनाच्या विचाराधीन होती किंवा त्या स्वरूपाच्या तक्रारी या शास-, शासनाकडे प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने शासनाने दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय पारित केला. त्या शासन निर्णयामध्ये जे काही महत्त्वाचे ठळक मुद्दे सांगण्यात आले ते आता आपण आपल्या स्क्रीनवर बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण ज्या स्वरूपाची माहिती घेतली त्याप्रमाणेचे कायदेशीर आणि अधिकृत शासन निर्णय हा आपल्या स्क्रीन समोर दिसत आहे. या शासन निर्णयाचं शीर्षक प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दाखला हस्तांतरित न करण्याबाबतची कालमर्यादेची शि-, शिथिलबाबत दिनांक पंचवीस दोन पंचवीस रोजी शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देखील दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड देखील करू शकता. मित्रांनो, याच्यातील प्रस्तावना खूप महत्त्वाची आहे. राज्यातील पाटबंधारे व वीज प्रकल्प तसेच पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अन्वये अधिसूचित झालेल्या प्रकल्पांकरिता भूमी संपादन अधिनियम अठराशे चौऱ्याण्णव प्रकल्पाच्या बाधित क्षेत्रातील जमीन संपादित केल्यामुळे ज्या भूधारकांचे अनैच्छिक विस्थापन झाले आहे व त्यांचे उदरनिर्वाहाचे साधन हिरवले गेले आहे, अशा सर्व पात्र प्रकल्पग्रस्त व्यक्तींना सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय एकवीस जानेवारी एकोणीसशे ऐंशी तसेच पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम पाच क यामध्ये एकोणीसशे नव्याण्णवचा जो कायदा आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रासंदर्भातला, याच्यातील कलम पाच क अन्वये प्रकल्प बाधित व्यक्तीने नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीस प्रमाणपत्र देताना जी काही कायदेशीर कार्यवाही करायची आहे किंवा जे अधिकार आहेत ते जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहेत. म्हणजे जे पुनर्वसन अधिकारी असतात, ॲडिशनल कलेक्टर, त्यांना दिलेले आहेत. यामध्ये कलम दोन अ, दोन क, एक, दोन, तीन मधील निकष विचारात घेऊन नोकरीसाठीचे प्रमाणपत्र प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात येते. आता मित्रांनो, यामध्ये दोन मध्ये प्रकल्पग्रस्त व्यक्ती म्हणजे कोण या स्वरूपाची व्याख्या केली आहे. प्रकल्पग्रस्त व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती की ज्यांची जमीन ही प्रकल्पांसाठी संपादित केली असेल, म्हणजे ती जर ती जमीन जर शेतमजूर असेल, अशा व्यक्तींनी देखील त्यांची जर जमीन गेली असेल, शेतमजूर म्हणजे अशी व्यक्ती की ती व्यक्ती ही जी जमीन संपादन झाली त्या जमिनीवर तो सर्वस्वी अवलंबून होता किंवा तिच्यामध्ये काम करून शेतमजूर मजुरी करून उदरनिर्वाह करीत होता आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्या व्यक्तीची जमीन ही शासनाने संपादन केली असेल या कायद्याअंतर्गत, तरी देखील त्या व्यक्तीला प्रकल्पग्रस्त व्यक्ती समजण्यात येतं. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी की एकूकची पद्धत जी आहे, म्हणजे एका कुटुंबामध्ये जर पाच लोक असतील आणि फक्त एकाच कर्ता पुरुषाचं नाव जर त्या उतार्यावरती महसूल अभिलेखामध्ये किंवा सातबारा उतार्यावरती नमूद केलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या संपूर्ण व्यक्ती हे प्रकल्पग्रस्त व्यक्ती व्यक्ती समजण्यात येतील. मग त्यांचे नावं त्या अभिलेखामध्ये असो किंवा नसो. त्यानंतर हे निकष विचारात घेऊन नोकरीसाठीचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात येते. प्रकल्प बाधित कुटुंबातील एका व्यक्तीस गट क व गट ड संवर्गातील पदाच्या पद पदभरतीमध्ये आरक्षण असून सामान्य प्रशासन विभाग सत्तावीस दहा दोन हजार नऊ. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा जी आर आहे. या जी आरनुसार तुम्हाला सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी महाराष्ट्र शासनाने एक निर्णय पारित केला. हा निर्णय मुंबई उच्च न्यायालयामध्ये एका रीट याचिका दाखल केली होती. त्या रीट याचिकेच्या माध्यमातून व अनुषंगाने हा शासन निर्णय पारित करण्यात आला. या अगोदर प्रकल्पग्रस्त प्र व्यक्तींची भरती ही सरळ सेवा भरतीने होत होती, म्हणजे त्यांना डायरेक्ट सेवेमध्ये घेण्यात येत होतं. परंतु या शासन निर्णयानुसार स्पर्धा परीक्षातील जे काही व्यक्ती असतील त्यांना देखील या प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राच्या आधारे नोकरीही प्रदान केली जाऊ शकते. अशा या स्वरूपाचा हा शासन निर्णय आहे. प्रकल्पग्रस्त प्रवर्गासाठी राखीव असलेल्या पदांवर प्रकल्पबाधित उमेदवारांकरिता पाच टक्के आरक्षणाची तरतूद आहे. सदर पदांवर नियुक्ती करण्यासाठी शैक्षणिक अर्हता विहित केली असून प्रकल्पबाधित उमेदवाराने वयोमर्यादेची अट उलटून गेल्यास त्याला नोकरीसाठी अर्ज करता येत नाही. तसेच प्रकल्पबाधित व्यक्तीकडे शैक्षणिक अर्हता नसल्यास किंवा पदभरतीच्या जाहिरातीमध्ये प्रकल्पग्रस्त प्रवर्गाकरिता अल्प प्रमाणात जागा उपलब्ध असल्यास त्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राच्या आधारे आरक्षणाचा लाभ घेऊन प्रकल्पग्रस्त प्रवर्गातून शासकीय नोकरी मिळवणे शक्य होत नाही. त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्ताचा मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना प्रकल्पग्रस्त दाखला बदलून मिळण्यासाठी अडचणी येतात.
या शासन निर्णयाचा उद्देश काय आहे तर या हे याच्यातून लक्षात येतं. या सर्व बाबींचा विचार करून दाखल्याचे हस्तांतरण करताना प्रकल्पग्रस्त दाखला निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून प्रकल्पग्रस्त दाखला सहा महिन्याच्या आत बदलता येणार नाही अशी अट शासन निर्णय दोन मे दोन हजार सोळा नुसार विहित केल्यामुळे मूळ प्रकल्पग्रस्त दाखला धारकास त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीस दाखल्याचे हस्तांतरण करण्यास नाहक विलंब होऊन त्याला प्रकल्पग्रस्त प्रवर्गातून शासकीय सेवेत नियुक्ती मिळवणे शक्य होत नाही व परिणामी संबंधित प्रकल्पग्रस्त कुटुंबाचे पुनर्वसन खऱ्या अर्थाने पूर्ण होत नाही. आपण व्हिडिओमध्ये या संदर्भातली माहिती घेतली. यास्तव म्हणजे याशिवाय प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारकास त्यांचे पात्र एका नामनिर्देशित वारसास हस्तांतरण करण्याची कालमर्यादा शिथिल करण्याची बाब विचाराधीन होती. उपरोक्त वस्तुस्थिती लक्षात घेता शासन या आदेशान्वये पुढील प्रमाणे निर्देश देत आहे. शासन निर्णय प्रकल्पग्रस्त व्यक्तीस प्रदान केलेले प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करण्याबाबत शासन निर्णय दिनांक दोन मे दोन हजार सोळाच्या परिच्छेद क्रमांक एक मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. आता मित्रांनो, यामध्ये लक्षपूर्वक ऐका की दोन मे दोन हजार सोळा रोजीचा जो शासन निर्णय होता त्यामध्ये तीन प्रकारचे नियम हे टाकण्यात आलेले आहेत. त्यापैकी फक्त नियम क्रमांक एक मध्येची सुधारणा करण्यात आली. याचाच अर्थ असा की त्या दोन मे दोन हजार सोळा रोजीच्या शासन निर्णयातील नियम क्रमांक दोन व तीन हे अबाधित राहिलेले आहेत. म्हणजे त्याची कायदेशीर वैधता या शासन निर्णयानुसार किंवा किंवा या शासन परिपत्रकानुसार संपुष्टात आणलेली नाही हे विचारात घेणं गरजेचं आहे. पात्र प्रकल्पग्रस्त व्यक्तीस प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दिल्यानंतर प्रथम नामनिर्देशित वारसदारास हस्तांतरणास कालमर्यादा राहणार नाही. म्हणजे प्रकल्पग्रस्त व्यक्तीला जर प्रमाणपत्र मिळालं असेल आणि त्याला जर प्रथमतः एका व्यक्तीच्या नावे ते हस्तांतरण करायचं असेल तर त्यासाठी सहा महिन्याची जी काही कालमर्यादा होती ती संपुष्टात आणलेली आहे. तथापि तदनंतर मात्र नामनिर्देशित विहित वारसदारास हस्तांतरण करावयाचे झाल्यास सहा महिन्याची मर्यादा लागू राहील. म्हणजे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला हस्तांतरण केलं तर ते करण्यासाठी सहा महिन्याची कालमर्यादेची अट ही शिथिल करण्यात आली. परंतु त्या व्यक्तीला जर दुसऱ्या व्यक्तीला तेच प्रमाणपत्र हस्तांतरण करायचं असेल तर मात्र त्यासाठी सहा महिन्याची अट किंवा मर्यादा ही लागू राहील. अशा स्वरूपाचा शासन निर्णय हा दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पारित करण्यात आला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करण्यासंदर्भात पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतला त्याच्यातील नियम व अटी काय हे समजून घेतल्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.